नमस्कार मित्रांनो, मी आपण आहोत Ayodhya जी रामलल्लाची जन्मभूमी आहे आणि या ठिकाणी तुम्ही जे काही छोट्या छोट्या मूर्त्या बघता आहेत ह्या बाळकृष्ण नसून रामलल्ला आहे. बाल जन्मभूमी असल्यामुळं, रामकृष्णाची जन्मभूमी असल्यामुळं या ठिकाणी रामाचं दर्शन बाळरूपी आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतं. ही या मूर्त्या अष्टधातूंच्या आहेत आणि या मूर्त्यांना रंगकाम चालू आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी की कशा पद्धतीने हे रंगकाम केलं जातं. बाळकृष्णाची ही मूर्ती जी असते ही पितळासारखी दिसणारी असते आणि रामलल्लाची मूर्ती ही सिल्वरमध्ये दिसते. या ठिकाणी कारागीर आहेत, या मूर्त्या यांनी स्वतः बनवलेल्या आहेत आणि ते आपल्याशी जुळलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया नेमकं क्या काय आहे आणि कशा कशा पद्धतीने ह्या मूर्त्या बनलेल्या असतात. आप ये मूर्ति किस चीज़ से बनाते हो?
अष्टधातु का बनाते हैं।
अष्टधातु का मूर्ति खुद बनाते हैं कि किस बनाने का तरीका कैसा है, क्या कितना टाइम लगता है एक मूर्ति को?
खुद नहीं, खुद बनाते हैं। इसको एक मूर्ति को आठ दिन दस दिन लग जाता है। इसका पहले मोम का फर्मा बनाया जाता है, उसके बाद गला के धातु भरा जाता है उसके अंदर।
इसमें कौन कौन से धातु मिक्स है?
इसमें ज़्यादातर ये जस्ता रहता है, बाकी थोड़ी थोड़ी सोना चांदी तांबा रांगा जस जस्ता गिलाट पीतल और लोहा सब मिला के थोड़ी थोड़ी मूर्ति है ये।
मतलब अष्टधातु की मूर्ति है ये। मूर्ति कौन से साइज से कम से कम साइज कौन सी और बड़े से बड़े कितने बड़े तक बना सकते हो?
हम लोग इक्कीस फुट तक बना सकते हैं।
और सबसे छोटी साइज कौन सी है?
सबसे पाँच इंची
पाँच इंची की मूर्ति बनती है।
बनती है।
बा, बाल गोपाल लड्डू गोपाल जो रहते हैं वो पीतल के रहते हैं, पीतल ही के दिखते हैं।
हाँ, पीत नहीं नहीं वाइट रहेंगे तो अष्टधातु का रहेगा और पीले रहेंगे तो पीतल का भी रहेगा, वो भी अष्टधातु का बनता है, पीले भी।
और और लड्डू गोपाल और रामलल्ला जो बालपन है दोनों का एक सरीके दिखते हैं,
जी एक और नहीं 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 अलग अलग रहते हैं।
कैसा?
रामलला होते हैं जो दो उंगलियों में लिए रहते हैं लड्डू ऐसे, और जो लड्डू गोपाल होते हैं वो इस तरह लिए रहते हैं पूरी मुट्ठी में।
अच्छा, पूरे मुट्ठी में।
जी जी जी।
अभी ये मूर्ति की जो पॉलिश है वो कितने दिन तक रहेगी?
आयु जीवन कभी नहीं जाएगी.
जसं की तुम्ही बघता आहेत कायमस्वरूपी या मूर्तीची पॉलिश अशीच राहील. आणि रामलल्ला आणि लड्डू गोपाल हे कसे ओळखल्या जातात, तर राम जे आहेत बालपणीचे राम हे दोन बोटांमध्ये लाडू घेतलेला आहे आपण पाहतो आहोत. आणि बा बाळकृष्ण जे आहेत ते बाळकृष्ण पूर्ण मुठीमध्ये लड्डू धरतात. हे या मूर्तीची खासियत आहे. आपण बऱ्याच वेळा कळत नाही आपल्याला की आपण कोणता देव आहे आणि कशा याची ओळख असेल, तर ही ओळख यांनी आपल्याला सांगितलेली आहे. आणि तुम्ही पाहतायत आता ह्या मूर्तीचं काम र पूर्णपैकी झालेलं आहे, रंगकाम सुरू आहे आणि Ayodhya नगरीमध्ये बावीस तारखेला रामलल्ला विराजमान होणार आहेत आणि तेही बालरूपीच होणार आहेत. त्यामुळं प्रत्येक कारागीर हा आता मूर्तीचे कामं बनवतोय, कारण देशभरातून सगळे भाविक भक्त येणार म्हणून या मूर्तीची संख्या यांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. कमीत कमी पाच फुटापासून तर एकवीस फुटापर्यंत अशी ही मूर्ती या ठिकाणी बनवली जाते असं देखील यांनी सांगितलेलं आहे. पाहत रहा Tarun Bharat Live, Ayodhya.